नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. सर, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
बातमी पाहून झाल्यावर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. गुंजेगावमध्ये ऊसाच्या वाहतुकीला शेतकऱ्यांनी अडवले. लोकमंगल साखर कारखान्यासाठी ऊस वाहून नेणाऱ्या वाहनांना आज गुंजेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी अडवून थांबवले. लोकमंगल कारखान्यास ऊस पुरवठा न करण्याचा निर्णय कंदलगाव गुंजेगाव परिसरातील शेतकरी बांधवांनी घेतला आहे. याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप असून गेल्या काही दिवसांपासून कारखान्याकडून मिळणाऱ्या एफ आर पी वजन काट्यांवरील व्यवहार आणि थकीत देयकांच्या मुद्द्यावर नाराजी व्यक्त होत होती.
काय झालंय मुळात आपण येड्यात निघालो.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की योग्य दर व पारदर्शक धोरण मिळेपर्यंत लोकमंगल कारखान्याकडे ऊस वाहतूक केली जाणार नाही.
ज्यावेळी बापूंकडं पिठाची गिरणी नव्हती त्यावेळी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून त्यांना शेअर्स गोळा करून देऊन त्यांचा कारखाना उभा केला आणि त्यामुळं त्यांचं आता जरा काय म्हणते त्याला ते वाढलंय.
आज सकाळपासूनच परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत ऊस भरलेल्या ट्रॉली व गाड्यांना रस्त्यावर अडवत विरोध प्रदर्शन सुरू.
मी शब्दात बोलत नाही आणि बोलून तोंड बी घाण करत नाही. वाढल्यामुळं ते आता झोपेत आहेत, काय बी झोपेत असल्यासारखं त्यांनी उत्तरं देऊ लागलेत. अहो आज सातशे रुपयाचं डी ए पी तुमच्या शासनाच्या काळामध्ये अठराशे रुपयाला गेलंय. किती पट वाढ झालं? मग तुम्ही आता अठ्ठावीसशे रुपये गेल्या वर्षी भाव देता आणि ह्या वर्षी सत्तावीसशे रुपये म्हणून सांगता. मजूर तीनशे रुपयाचं सातशे रुपये झालं. मग आता लोक शेतकऱ्यांना हे सत्तावीसशे रुपये भाव कसं परवडायचं? मग शेतकऱ्यांनी सामूहिक आत्मदहन करून घ्यायचं का आत्महत्या करायचं, काय करायचं तुमच्या शासन काळामध्ये? तर मला सांग, मला एक ह्या लोकमंगल साखर कारखान्याच्या मॅनेजमेंटला एक प्रश्न विचारायचा आहे की बाकीच्या कारखान्यांना तीन हजार एकतीसशे बत्तीसशे रुपये परवडते, मग लोकमंगल साखर कारखान्यालाच का परवडत नाही? तुम्ही ह्या आपल्या दक्षिण सोलापूर मतदारसंघातले लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, मग तुम्ही ह्या शेतकऱ्यांना मारायचं ठरवलंय का? हा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊर ऊस भरपूर आहे आणि तुमचं कारखाना ह्या कार्यक्षेत्रात पंचवीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे आणि बाकीचे कारखाने हे शंभर किलोमीटर सव्वाशे किलोमीटर वाहतूक करून त्यांनी तीन हजार भाव देतात आणि तुम्ही पंचवीस किलोमीटर वाहतूक करून तुम्हाला तीन हजार भाव देता येत नाही का? सगळं देता येत आहे, पण शेतकऱ्यांना मारायचं आहे. मारून तुम्ही काय करणार आहे?
तर मला एवढं विनंती आहे या लोकमंगल प्रशासनाला की बाबा तुम्ही शेतकऱ्यांना न्याय द्या. तुम्हालाही तीन हजार भाव देता येत आहे, तुम्ही द्या, जास्त नफा कमवू नका. पोट फुटेल, फुटण्याची वेळ आलेली आहे आता. तर तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघू नका. इतकं जे लुबाडलंय लुबाडू द्या, पण इथून तरी पुढे शहाणा व्हा आणि तीन तीन हजार रुपये भाव जाहीर करावा असं मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. दादा दादा.
प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मी जनहित शेतकरी संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली मी जवळजवळ अकरा वर्षे मी शेतकरी संघटनेमध्ये, जनहित शेतकरी संघटनेमध्ये काम करतो.
ಮುಂದ್ ಬರ್ರಿ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ಜರ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ. ಏ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ರಮೇಶ್, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ಜರ.
तरी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी हे प्रत्येक संघटना आम्ही शेतकऱ्यांनी ज्या संघटनेला कुठल्याही प्रकारचं म्हणजे काय मोबदला नाही किंवा पगार नाही, ह्या शेतकऱ्यासाठी झटणारी ही शेतकरी संघटना.
ಹಾ, ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ ಮ್ಯಾಲ ಬರ್ರಿ, ಹಂಗೆ ಬರ್ರಿ. ಹಾ, ಸಾಲಿ ಸರಳ ಮ್ಯಾಲ ಬರ್ರಿ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ. ಬರ್ರಿ, ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ.
आतापर्यंत ह्या कारखान्याने ह्या शुद्ध लोकमंगलनं गेल्या वर्षी इतरापेक्षा म्हणजे अठ्ठावीसशेनं भाव दिला, ह्या वर्षी त्याला सत्तावीसशे पंचवीस, म्हणजे ह्या वर्षी त्याला परवडत नाही. मग का परवडत नाही की इतर कारखान्याने आज युटोपियन, भै भैरवनाथ, जकराया ह्या सर्व कारखान्याने तीन हजार दर एफ आर पी जाहीर केला, ह्याला परवडत नाही. मग आज त्यांच्या साखरे उसापासून तिथं साखर पडते, ह्याच्यापासून काय पाणी पडतंय का? आज त्यांच्या बी उसापासून त्यांना ती एफ आर पी जाहीर करता येते, ह्याला करता येत नाही, म्हणजे ह्याला परवडत नाही. लोकमंगल करतो म्हण, कुणाचं लोकमंगल? शेतकऱ्याचं लोकमंगल नाही, स्वतःचं लोकमंगल ही सुभाष बापू करून घ्यायला लागले. आज जो ज्या टायमाला ह्याने नवीन दारफळचा कारखाना ओपन केला ह्या इथं दारफळला, त्यावेळेस आमच्या चार चार तास आमच्या सानिध्यात लोक म्हणजे शेअरचं भरणीसाठी थांबत होतं. एक डबडी गाडी घेऊन येत होतं आमच्या इथं.
पाच हजार रुपये शेर आज सव्वा लाख किंमत झाली म्हणून सांगा.
आज त्या शेअर शेअर्सची भरणी त्या टायमाला पाच हजार सगळ्या शेतकऱ्यांनी केली.
त्यावेळेला पाच हजार भाव होता सोन्याचा.
त्या टायमाला पाच हजार रुपये सोन्याचा दर होता.
एक तोळ्यात.
आज एक तोळा आज दीड लाखावर गेले. मग आमचं त्या मापानं आमचं शेअरचं ब जे ज्यांनी दिलेत ना ते शेअर्स आमच्या शेतकऱ्याला मागं करा, परत करावं. त्या मापात व्याजासहित त्यांनी परत केलं पाहिजे. अहो, एक पिठाची गिरणी जर लावायची झाली तर तीन चार वर्षात पिठाची गिरणी बंद पडते आहे ते तुमचं बिल भरण्यासाठी. आज तुम्ही एक कारखाना होता तुमचा दारफळचा, आज तीन तीन कारखाना तुम्ही उभा केलं, तीन चार चार पाच कारखाना उभा केलं.
चार चार औरंगाबाद आणि अं, याला उस्मानाबादला.
कुणा जीवावर केलं? ह्या शेतकऱ्याचा काटा मारून आणि असं कमी एफ आर पी देऊन हे तुम्ही कारखाना चालू केलं तर मग तुम्हाला का परवडत नाही? परवडत नाही तर नको आहे ना.
बंद करा, बंद करा म्हणा.
हा कारखाना बंद करा.
कारखाना बंद करा. विका हर्षवर्धन पाटलासारखं म्हणावं.
एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Smart AJ News सोलापूरवर अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा संपादक अभिजित जवळकोटे सर.